नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील पालापूर येथील अजय राजाभाऊ पाटील याची नुकतीच पुणे का कारागृहात पोलीस म्हणून निवड झालेली आहे. दहिवडी येथील स्वराज्य अकॅडमीच्या वतीने
व्यासपीठावर उपस्थित सर्वांचा लाडका विद्यार्थी अजय पाटील व त्यांचा सर्व परिवार यांचं स्वराज्य अकॅडमी दहिवडी यांच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
academy मध्ये त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे आणि त्याच्या भावी वाटचालीस मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत. अजय पाटील आणि त्याचं कुटुंब, त्यांचा मित्र, त्यांचे मित्र अशा सर्वांचा academy च्या वतीनं भव्य आणि अविस्मरणीय असा सत्कार केलेला आहे.
आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी अजयदादा पाटील यांना लहानपणापासून मोठ्यापणाचा सर्व प्रयत्न ज्या जे या ठिकाणी अजयदादा पाटील यांनी खूप मोठे यश संपादन केलं आहे.
तब्बल दीड वर्षात अजयने पुणे कारागृहात पोलीस होण्याचा मान मिळवलेला आहे. अजयने या सत्कार समारंभात कसं यश मिळवलेले आहे, तसेच त्यांचे बंधू academy चे सुनील काटकर सर आणि नाना विरकर यांनी अजयचा प्रवास कसा झाला ते सांगत अजयचे वडील, आई चंद्रकला, बहीण अश्विनी, दाजी
या यशाचे खरे वा खरे वाटेकरी असं म्हटलं जातं की प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यातील यशाची पायरी ही त्याच्या गुरूंचा सिंहाचा मोठा वाटा असतो. याप्रमाणे अजय अजय पाटील दादा याला लहानाच मोठं करून एवढं मोठे यश त्यानं प्राप्त केलं.
शशिकुमार होगाडे, मित्र रोहित कोटगे या सर्वांनी माणदेश भूषणकडे त्यांच्या अजयच्या यशाच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
या यशाची वाटेकरी ज्याचा या यशामध्ये सिंहाचा वाटा आहे असे त्याचे आई वडील यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी आदरणीय संस्थापक सुनील काटकर सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी अजय पाटील यांचे वडील, आई वडील यांचा यशोचित सन्मान करायचा आहे.
आपण सत्काराचा कार्यक्रम पाहत आहे. अजयचे वडील राजाभाऊ पाटील यांचा सत्कार academy च्या वतीने कमांडो सुनील काटकर सर आणि आई चंद्रकला असा संयुक्त सत्कार आपण पाहत आहे. सुनील काटकर सर सत्कार करत आहे.
पुणे कारागृह पोलीस अजय पाटील दादा याचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी आदरणीय अनिल काटकर सर यांना विनंती करतो की अजय पाटील यांना सन्मानित करायचं आहे. आदरणीय Anil Katkar sir, C R P F commando.
आता जो आपण सत्कार पाहत आहे ते academy च्या वतीने अनिल काटकर सर आणि सुनील काटकर सर अजयचा सत्कार करताना पाहिलेला आहे. अजयच्या यशात ज्या बहिणीने वाटा उचलला त्या बहिणीचा सत्कार सुनील काटकर सर करत आहेत. त्याचबरोबर अजयचे दाजी शशिकुमार हुगाडे यांचाही सत्कार, संयुक्त सत्कार काटकर सर करताना आपण पाहत आहे. सुनील काटकर सरांनी हा सन्मान केलेला आहे, सत्कार केलेला आहे. आता सत्काराचा आपण मान घेतलेला पाहिला आहे, पाहत आहे तो अजयचे बंधू नितीन आहेत. खरं तर आर्थिक पाठबळ पाठीशी लावण्याचं काम बंधू या नात्यानं अजयच्या पाठीशी उभं केलेलं आहे. अजयचा सत्कार नित नाना विरकर करत आहेत. आपण अजयच्या बंधूंचा सत्कार पाहिलेला आहे.
मित्राच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची जी भूमिका घेतली ती मित्र रोहित कलकुटगे यांचा सत्कार कमांडो सुनील काटकर सर करत आहेत. अजयचे हे मित्र आहेत. आता जो आपण सत्काराचा कार्यक्रम पाहत आहे तो सत्काराचा कार्यक्रम आहे. अजयनं ज्या यश मिळवले स्वराज्य अकॅडमीतून त्या अकॅडमीचे कमांडो सुनील काटकर सर यांचा सन्मान अजयच्या कुटुंबाच्या वतीनं होत आहेत. वडील राजाभाऊ पाटील सुनील काटकर सर यांचा सत्कार आणि सन्मान करत आहेत. खरं तर अजयला घडवण्यामध्ये या अकॅडमीचा मोलाचा वाटा आहे. सन्मानानं त्यांचा सन्मान केलेला आहे त्यांचा. आता जो आपण सत्कार पाहत आहे ते अनिल काटकर अकॅडमीचे आहेत. त्यांचाही सन्मान अजयचे बंधू नितीन हे करत आहेत. नितीन हेही यू पी सीचे परीक्षेची तयारी करत आहेत. सुनील अनिल काटकर सरांचा सत्कार आपण पाहत आहेत. बंधूंनी हा सत्कार केलेला आहे.
कुमार उगार यांना विनंती करतो की आपण किसन विरकर दादा यांना सन्मान करायचा
अकॅडमीचे नानासाहेब विरकर यांचा सन्मान पाटील कुटुंबाच्या वतीने आणि अजयचे दाजी शशिकुमार हुगाडे करताना आपण पाहत आहेत. नानासाहेब विरकर यांचा हा सत्कार आपण बघत आहे. पाटील कुटुंबियांच्या वतीने सत्कार होत आहे.
व अशी मी त्यांना विनंती करतो. पोलीस कारागृह अजय पाटील दादा.
अजय पाटील त्यांच्या मनोगतामध्ये यश यश कसं गाठलं हे सांगत आहेत.
सर्वप्रथम अ, स्वराज अकॅडमी दहिवडीच्या सर्व आयोजक मंडळाचं मनापासून आभार. आम्ही एवढ्या लांबून आलो, तुम्ही आमचं अ, स्वागत केला, सत्कार केला अ, किंवा माझ्या फॅमिलीचा एवढं मान दिला, त्याबद्दल धन्यवाद. आणि स्वराज अकॅडमी संचालक सुनील सर यांचं पण धन्यवाद, अनिल सर यांचं धन्यवाद. आणि आपण पिक्चर बघतोय, पिक्चर आपल्याला दिसतोय, हिरो दिसतोय, विलन दिसतोय, ॲक्शन दिसतोय, पण त्या हिरोमुळं चित्रपट फेमस झाला नसते, तर त्या चित्रपटाला मोठं करण्यासाठी पडद्यामागचे बी कलाकार असतात. तसे पडद्यामागचे मागचे कलाकार अभि भोसले दादा आणि नाना यांना अकॅडमीला खूप मोठं केलं आहे, त्यांचं पण आभार. अं, परत आता मी प्रवास काय सांगणार नाही बरं का तुम्हाला, का परवाच बोललो आहे आपण, फक्त एवढं सांगतोय की अभ्यास मन लावून करा, चांगलं करा. आणि मी काय एवढं मोठं नाही तुमचं लेक्चर आणला, पण तुमचं एक लेक्चर घेणार आहे मी, हम्म, की अभ्यास कसा करायचा किंवा काय केलं पाहिजे भरतीसाठी. मी तुमच्याहून माझ्याहून बी तुमच्यापैकी काही जण मोठे असतील, तरी पण मी तुमच्या माझी इच्छा आहे की तुमचे लेक्चर घ्यावं मी एक एखादा तास मी अभ्यास काय केलो किंवा तुम्ही काय करायला पाहिजे हे. कारण तुमच्या कॅम्पातल्या मला एक चुकतंय, गावातून जेव्हा नवीन जुना मुलगा येतोय तुम्ही ते चौकशी करत नाही की भरतीला काय असते किंवा काय अभ्यास करायचं.
असं मी मी जेव्हा भरती होतो तेव्हा कॅम्पात होतो मी मी पण नवीन होतो, मला बी पन्नास पंचावन्न साठ मार्क पडायचे. त्यावेळेस मी काय करत होतो, गावात एक गडी असला मी लय कोचाक होतो, मी चेक करत होतो. दादा मला सगळं माहीत असायचं तरी पण मी त्यांच्यावरून काढून घ्यायचो, ही कसं असते, ही कसं असते, गोळाफेक कसं असते, भरतीला गेलं सोळाशे कसं असते, अभ्यास कसं करायचा, काय करायचं, शेवटच्या टप्प्यात काय करायचं, ती जुन्या पोराकडून काढून घ्यायचं. तुम्हाला तुम्हाला माहीत असू दे, आपण माहीत आहे शहाणा असतो, आपण माहीत असलं तरी पण विचारायचं, कारण जेवढा अनुभव आपण घेतोय बघा तेवढं खूप फायदा असते. आणि सुनील सर तर आपल्यासोबत आहेतच. सर फक्त एवढंच की सर जसं सांगाल तसं वागायचं, आपण शंभर टक्के भरती होणार, शंभर टक्के भरती होणार. मी आज अकॅडमीतून मला वाटतं एक महिने सात किंवा आठ महिने होत असतील मला वाटते, दीड वर्षात मला यश मिळालं. सुरुवातीला तुम्हाला परवाच मी सांगितलं, परत एक सांगतो, सुरुवातीला ते माझे दाजी आहेत, दाजी मला घेऊन आलते अकॅडमीत रीलवर बघून. अकॅडमी माहिती नव्हती काय, त्या इंस्टावर रीलवर बघून आलतो, म्हणजे पोरं जास्त पळते, डोंगरानं पळते, म्हणलं आपलं क्रेज वाढली. बारावीनंतर इथं आलो, मग सरला भेटलं. सरचं जरा बोलणं मला आवडलं पहिल्यांदाच, दादा वगैरे म्हणल्यावर आवडलं थोडंफार बोलणं, म्हटलं आपल्या इथं राहायचं आपण काय झालं. मग परत झाला विषय असं की आम्ही रात्री पोचलो होतो तीन वाजता. मग आमचे दाजी माझ्यासाठी बरं का, दाजी तसं मोठेच आहेत, पण माझ्यासाठी रात्री तीनपासून सकाळी सहापर्यंत बसस्टँडवर झोपले होते, ते आपल्या दहिवडीच्या बसस्टँडवर. ती बी अंगावर पांघरायला नव्हतं, काय नव्हतं, मच्छर तसं झोपले होते. कारण काय, फक्त निस्वार्थी आहेत ते. त्यांना वाटलं की आपला मेवणा मोठा झाला पाहिजे किंवा पोलीस झाला पाहिजे, एवढंच निस्वार्थी मन. बाकी माझ्याकडून अपेक्षा बाबा माझ्याकडून हे पाहिजे तसं नाही विषय, फक्त एवढं पोलीस झाला पाहिजे एवढीच त्यांची इच्छा होती. आणि माझा भाऊ माझा भाऊ आहे माझ्याहून दोन वर्षांनी मोठं, माझं जन्म तरी दोन हजार पाच आणि त्याचं दोन हजार तीन. त्याचं दहावीपासून स्वप्न होतं की I S बनायचं, यू पी एस सी करून. पण झाला असा विषय की आमच्या घरची परिस्थिती जरा खूपच डाऊन आहे, त्यामुळं आमचं ठरलं असं की एकट्याने काम करायचं आणि एकट्याने शिकायचं. मग भाऊ म्हटला मी मोठा आहे, मी काम करतो, तू शिक, तू जर दहा वर्ष बी घेतला तर मी तुला सांभाळायला तयार आहे, तू फक्त लढ. मग मी त्या जिद्दीने लढलो. भाऊ मला कमीत कमी दोन वर्ष झालं अजून तो पुण्यात आय बी एमला जॉबला आहे, मला वाटतं येरवड्याला आहे, जॉबला आहे. दुपारी तीन ते रात्री एकपर्यंत काम करतोय आणि एकला झोपून पाचला उठतोय आणि पाच ते परत दुपारी तीनपर्यंत अभ्यास करतोय यू पी एस सीचा. मग माझ्या यशात सर्वात मोठा हातभार जो आहे तो घरच्यांचा आहे. कारण आपण कलियुग बघतोय, एखादं शेतातल्या बांधाचं भांडण असलं किंवा घराच्या जागेत भांडण असलं, सख्खा भाऊ सख्या भावाचा जीव घेतोय, पण कलियुगात बी असा भाऊ भेटणं तर त्याला पण नशीब लागते. माझ्यासाठी हे कलियुगाचाच राम आहे थोडक्यात. आणि माझी बहीण, बहिणीला दोन मुली आहेत, ती मुली दोन्ही मुली घरात सोडून ती कामाला जायची आणि गपचूप कुणाला न सांगता, दाजीला नाही सांगायची बरं का, मला पैसे पाठवायचे, तुला किती पाहिजे, हजार पाहिजे, दोन हजार पाहिजे, घे. स्वतः कामाला जाऊन पाठवायची, दाजीला पण नाही मागायची. मग तिचाही माझ्या आयुष्यात खूप खूप हातभार आहे. मग माझी आई, माझ्या आईनं तर खूप काही केलं माझ्यासाठी.
विषय झाला असा की आम्हाला अगोदर आजोबा सांभाळायचे. मग आजोबाचं निधन झाल्यानंतर आई दुसऱ्याच्याच कामात जायची. म्हणजे आमच्याकडे विषय काय, आम्ही गावचे पाटील होतो बरं का. पण परिस्थिती डाऊन असल्यामुळे आई लपून छपून दुसऱ्याच्या कामात जायची. शंभर रुपये पगार होता, त्या शंभर रुपयात आम्ही आमच्या तिघाचं होत होतं, माझ्या भावाचं, बहिणीचं आणि माझं शिक्षण त्या शंभर रुपये एक शंभर रुपयाच्या पगारात, आणि प्लस घर बी चालायचं ते शंभर रुपयात. मग तसं माझ्या आईचं बी खूप हात हातभार लागला माझ्या यशात. आणि खास कर ती काय म्हणते, ती एक इंस्टावर आपण रील बघतोय, आपण रील बघतोय, त्या रीलमधलं बी काहीतरी शिकलं पाहिजे. ती काय म्हणते माहिती आहे का, आपण रामायण बघतो, रामायण माहिती आहे का, रामायण बघतो, रावण युद्ध का हरला, रावण युद्ध तो काय म्हणतात त्याला दुराचारी होता किंवा तो दुर्गुण होता असं त्यामुळे युद्ध हरला नाही. तर रावण युद्ध यामुळे हरला की रावणचा भाऊ त्यासोबत नव्हता, आणि राम यामुळे युद्ध जिंकला की त्यासोबत लक्ष्मण होता. त्यामुळे आपल्या भावाला जपा, भावाला मोठं करा. आता सुनील सर, सुनील सरासोबत अनिल सरचा खूप मोठा हातभार आहे, कारण सुनील सर एकट्याला हे तिन्ही कॅम्प सिस्टीम हँडल होत नव्हती. अनिल सर तुम्हाला सांगतो, मी जवळ बघितलं बरं का अनिल सरला, सुनील सरला तेवढं जवळ बघितलं, पण अनिल सरला खूप जवळ बघितलं मी. अनिल सर तुम्हाला सांगतो, रात्री पा बारा किंवा एक वाजता झोपतात आणि पहाटे पाच वाजता तुमच्या ग्राउंड ग्राउंड हजर राहतात. त्यांच्याजवळ पैसा इतका मोकार आहे, त्यांना गरज नाही, फक्त त्यांची एक इच्छा असते की आपल्याजवळ आलेली आशेने आलेली पोरं भरती व्हायला पाहिजे, एवढी त्यांची इच्छा असते. धन्यवाद सर. फक्त अभ्यास मन लावून करा. आणि विषय एक की आपल्याला जो पैसा पाठवतो त्याचं तिथं काम करतो, त्याचं रक्त जळतंय तिथं, फक्त हे एक विचार करून अभ्यास करायचं तर यश नक्कीच भेटेल. आणि जर आपल्याला एखादा पैसा पाठवतोय किंवा काम आपल्यासाठी काम करतोय आणि पैसा पाठवतोय, जर ते आपण विचार न करता इकडे फिरलोय किंवा अभ्यास न केलं भरती झालं, त्यांना काहीच फरक पडणार नाही. पण विषय असं करणार की ते काय ते कर्म कर्म रिटर्न बॅक, तसं होणार विषय. कर्म असं घाण खेळणार ना, लय घाण कर्म खेळणार आपल्यासोबत, कारण कर्माला घ्यावं आपण, कारण आपल्या आपल्यासाठी कोणतं रक्त जात आहे तिकडे. हां ठीक आहे, आपण काम करतोय, काम करू शकतोय तर करायचं, काय नाही अडचण, पण आपल्याला कोणी तर पैसा पाठवतोय हे विचार करायचं. कारण ते आपण नाही भरती झालो त्याला काय फरक पडणार नाही, पण विषय असा होणार की तो आपल्याकडून अपेक्षा लावून असतोय किंवा हे झाला पाहिजे, आपण खर्च करतोय झाला पाहिजे, पण आपण हे करायचं नाही, कारण कर्म लय घाण खेळतोय, पुढे कुठल्याच यशात कुठल्याच कामात यश येणार नाही जर कर्म आपल्यासारखं फिरलं तर. फक्त घरच्यांना फसवू नका. सर्व आपल्याला भरती होत नसतं, ठीक म्हणायचं, जायचं म्हणायचं, आपल्या घरी जायचं, सांगायचं मला भरती होत नाही, मला काही सुचना कळना, आता सोडायचं, पण घरच्यांना नाही फसवायचं, एवढं मला कळतंय. धन्यवाद.
ग्रामीणला मागल्या दोन महिन्यापूर्वी पुणे ग्रामीणचं मेरिट लागलं.
अजयनं कसं यश मिळवलं हे नानासाहेब विरकर त्यांच्या भाषणात सांगत आहेत.
माझी भाची आणि ती एकाच जागेवर पेपरला गेलती. पेपरला जाताना दोघांची गाठ पडलेली, माझ्या समोरनच गेलतं. त्यावेळेस अजय म्हणल्याला, सुहानी मी एवढी एवढी मार्क पडणार. सुहानी म्हणली तुझी एवढी मार्क पडणार, त्याच्या मी एक तरी जास्त पडणार. कॉन्फिडन्सने गेलती ती, त्याच्यापेक्षा छोटीच, पण कॉन्फिडन्सने गेलती. दोघं पण पेपरला गेली. अजय दादाचं बॅड लक, एक सोपं दोन तीन प्रश्न चुकलं, त्यामुळं वेटिंगला result राहिला. वेटिंगला result राहिल्यापासून दोन महिनं एवढी मेहनत केली, एवढी मेहनत केली की आता ओपन मधून पुणे ग्रामीणला पहिल्या भरतीत अठरा एकोणीसाव्या वर्षी कामून चेष्टा नाही, एकोणीसव्या वर्षी result मिळवला आणि ह्या result च्या मागं academy चे संस्थापक सुनील काटकर सर, अनिल काटकर सर आणि त्याच्या घरच्यांचा मोठा वाटा आहे. कारण अनुभव, वय, वजन काहीच मॅटर करत नाही. पहिली भरती, दुसरी भरती असं काहीच नसतं. आपलं कष्ट जर प्रामाणिक असलं तर पहिल्या भरतीत सुद्धा result येऊ शकतो. या अजयने सिद्ध करून दाखवलंय. ज्या दिवशी result लागला त्या दिवशीची रील्स बघा तुम्ही, मागं पिवळ्या शर्टवर पळतोय गडी, बघितला का तुम्ही रील्स? ज्या दिवशी result लागला त्या दिवशी सुद्धा अजय प्रॅक्टिसला होता. म्हणजे त्याला काम होईल ना होईल गॅरंटी होती होणार आहे, तरी सुद्धा गडी ग्राउंडवर होता. जरी नाही चुकून जरी काम झालं तरी पुढच्या भरतीला लगेच टचअपमध्ये राहायचं. त्यामुळे कुणी सुद्धा आशा सोडू नका. तुम्हाला जिथं काय कॅम्पमध्ये एखादी गोष्ट कमी वाटते, एखादी गोष्ट कमी वाटते त्या गोष्टीवर तुम्ही सरांसोबत चर्चा करा, माझ्यासोबत चर्चा करा. जी गोष्ट तुम्हाला पाहिजे. आजपर्यंत तरी असं झालं नाही की तुम्ही एखादी गोष्ट सुनील सरांनी मागितली आणि ती गोष्ट भेटली नाही, असं होऊच शकत नाही.
मित्रांनो, आई आपल्या जर तुम्हाला करायचं असेल तर आपल्या डोळ्यासमोर आपल्या आईवडिलांचा चेहरा कधीही आणा.
अजयचे बंधू नितीन पाटील बोलताना.
स्वतःला भ्रमात ठेवू नका. कधीही तुम्ही जर स्वतःला भ्रमात ठेवला तर तुम्हाला हेच वाटेल की मी करतोय, मी करतोय, मी करतोय, पण हे शक्य नाही. धन्यवाद.
भरती क्षेत्रातील बाप माणूस म्हणून एकच व्यक्ती ओळखली जाते, ते म्हणजे आपले सुनील काटकर सर. हजारो विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांच्या मनातील आपल्या स्वप्न सत्यात उतरणारे खरे संपादक सुनील काटकर सर यांचं या ठिकाणी अजयदादा पाटील यांना भविष्य आयुष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचं आहे असे मी त्यांना विनंती करतो.
आज आजचे सत्कारमूर्ती आपले अजय दादा पाटील त्यांचं सर्वप्रथम सर्वप्रथम नव्हे तर अनेक वेळा आपण आता का मला दुसऱ्या का तिसऱ्या वेळा कार्यक्रम आपण आयोजित करतोय. दादांचं आपण खूप सारं कौतुक करतोय. जेवढं आपण कौतुक केलंय त्याच्यापेक्षा जास्त ते कौतुकाचे हकदार आहेत. म्हणून मी त्यांचं या ठिकाणी चांगली पोस्ट मारल्याबद्दल त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. त्यांच्या संपूर्ण परिवाराचं या ठिकाणी आले, उपस्थित राहिले, आम्हा आपला आपल्या academy चा मान सन्मान केला. अजय दादाच्या आईचं आणि त्यांच्या पप्पाचं माझं कधीही बोलणं झालं नाही. मात्र नानांनी सांगितल्याप्रमाणे अजय दादाचे दाजी या ठिकाणी तुम्ही आला होता. तुम्ही जेव्हा आला होता तेव्हा आमच्याकडे काहीच नव्हतं आणि तुम्हाला सांगतो आता आपल्याकडं समजत आहे. आणि आम्ही आता मी तर असं जाहीर केलं की जेवढ्या इथे इटा लावलेत तेवढे पोलीस केल्याशिवाय मरणार नाही. म्हणजे इकडे यमाला यायला सुद्धा परवानगी नाही. आणि सर्वात त्याच्या पुढचा विषय असा की आपल्या अजयदादाची दिदी आहे, त्यांचं माझं कधीच असं प्रत्यक्ष भेटणं झालं नाही. मात्र त्यांचा फोनवर अनेक वेळा आवाज ऐकल्यानंतर त्यांचा आजही माझ्याकडे नंबर सेव्ह नाही आहे, मात्र त्यांना मी आवाजाने ओळखायचो की शंभर टक्के अजयदादाची दिदी दिसते. आणि त्यांनी जेव्हा फोन केलेला आहे तेव्हा प्रत्येक वेळेस अजयदादाची काळजी, अजयदादा खचलाय, जरा त्याला मोटिवेट करायची गरज आहे, कुठं आहे, फोन उचलत नाही, असं एकदा झालं होतं. परंतु तुम्हाला सांगतो तुमचा हा वाघ होता आणि अजय दादा अपने पिक्चर के खुद हिरो है.
अभी साइड हीरो विलन अजय दादा ने बताया था की बहुत सारे होते हैं, तर मला तर वाटतं विलन आपला प्रयत्नच असतो. आपण प्रयत्न खराब केला तर आपला शंभर टक्के आपला प्रयत्नच. आणि अजय दादांनी सांगितलं की कर्मा वन टू थ्री शंभर टक्के त्यात कर्मा one two three four five लय कर्म आहेत. त्यातला सर्वात मोठा मोठाच कर्म आहे की आपण आपण आप-, आपल्या आईवडिलाशी प्रामाणिक राहिलं पाहिजे, आपण आपल्या आईवडिलासाठी जिंकलं पाहिजे आणि जगलं पाहिजे. आणि अजय दादाची ती स्पेशालिटी आहे की त्यांनी त्यांच्या परिवाराला धोका दिला नाही. जो माणूस आपल्या परिवाराला धोका देत नाही तो माणूस शंभर टक्के देशाला धोका देत नाही, राज्याला धोका देत नाही, कुणालाच धोका देत नाही. आणि म्हणून तर आपल्या अजयदाचा result या ठिकाणी येऊ शकला. अं, दीदी तुमचा फोन यायचा आणि मी अजय दादाला तुमच्या फोन सांगत आहे, तुमचा फोन आला एवढं सांगायचं, पण तुम्ही काय काय मला ते सांगायचं नाही त्याला. कारण ह्या माऊलीमध्ये प्रचंड अजय दादावर प्रेम, तुम्हाला सांगतो एक एक शब्द असा अवजड शब्द की काय झालं तर चालतंय, पण माझा भाऊ जिंकला पाहिजे, माझा भाऊ खचला नाही पाहिजे. अं, आता लहान लहानापासून ते मोठे बरोबर झाले, त्यांना एकमेकाच्या उणीवा माहीत असतील, पण मला या दोघांच्या मध्ये प्रचंड बॉन्डिंग दिसली. अं, आणि अं, आजचा हा result आहे academy तर्फे मी त्याच्या दीदीला समर्पित करतो की आम्ही हा तुमचा भाऊ भरती करू शकलो. आत्ताच अजयदादा सांगितलं की त्यांचे भाऊ तिथं यू पी एस सी तयारी करतायत आणि यू पी एस सी तयारी करत असताना त्यांनी काम करत यू पी एस सीची तयारी करतायत. आता मात्र अजयदादा तुम्हाला संधी आहे, तुमचा हा भाऊ दिवस रात्र लायब्ररीत राहिला पाहिजे. आणि अं, त्यांचंही अं, या ठिकाणी खूप मोठी पोस्ट मारून अं, आम्हाला अशीच सत्काराची संधी द्या, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. त्यानंतर अं, अजयदादाचे इथं मित्र आलेत, अं, त्यांचं नाव आता आम्हाला एक लिस्टमध्ये नाही आहे, मात्र अं, सोलापूरहून इतक्या लांब या ठिकाणी कोणी कोणासाठी येत नाही. शंभर टक्के हे रक्ताच्या पलीकडचं नातं आहे. तुम्ही असंच एकमेकाला सपोर्ट करत राहा आणि मैत्री अशी असली पाहिजे, एकमेकाला मोठं करणारी, एकमेकाला चांगलं करण्यासाठी प्रेरित करणारी असावी गरज आहे. आणि किती बी मोठं संकट येऊन दे, एवढं लक्षात ठेव की उडवाच मान माझी माझ उडवाच मान माझी माझा नकार नाही, इतकीच शर्त आहे मी वाकणार नाही. आता वाकायचं नाही, फक्त ठोकायचं आहे. और जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. तुम्हाला शुभेच्छा.
महाराष्ट्रात एक नंबरची <clears throat> academy म्हणून स्वराज्य अकॅडमीची ओळख आहे. खरं तर आपल्या विद्यार्थ्याला यश आल्यानंतर त्याच्या भावी वाटचालीस कशा शुभेच्छा द्यायचं, त्याला कशी प्रेरणा द्यायची, हे खरोखरच काम अकॅडमीने केलेलं आहे. अजय पोलीस भरती झाल्यानंतर अकॅडमीनं त्याचा सन्मान केलेला आहेच, पण त्याचा गौरवही तितका त्याच्या अस्मरणीय राहील असं केलेलं आहे. कुटुंबाचाही सन्मान केलेला आहे. खरोखरच अकॅडमीचं स मनापासून सर्वत्र कौतुक होत आहे.
आपल्या माणदेश भूषणशी बोलणार आहेत अजयचे वडील.
मुलाच्या पाठीशी हात ठेवण्याचं काम अकॅडमीने केलेलं आहे.
ज्यावेळी मुलाची बातमी तुम्हाला कळाली की पोलीस भरती झालेला आहे, त्यावेळी तुमच्या मनात काय भावना आली?
मैं खुश हूँ.
खुश झालेलं आहे. चांगला चांगला हे वाटलं आहे मनाला आपल्या.
अजयची आई आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत. एक सांगा की अजयची बातमी तुम्हाला कळाली की अजय आता आपला पोलीस भरती झालेला आहे, काय तुमच्या मनात आलं?
अजय भरती झालेला असं म्हणलं ऐकल्यानंतर मन उत्साह झाला. मन उत्साह झाला तरी माझा मुलगा कष्टाने घेतलेलं फळ त्याला मिळालं असं मला खूप सरांचं सुद्धा स्वागत आभार आभार मानते.
अ- अजयची बहीण आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहे, त्यांचं नाव अश्विनी आहे. ताई, एक सांगा की मगाशी ज्यावेळेला अजय भाषण करत होता आणि अक्षरशः तुमच्या डोळ्याला पाणी आलं होतं, तुम्ही भावूक झाला होता, काय अ, त्याच्या पाठीमागे कारण आहे?
अ, आमची फॅमिली खूपच अ, गरीब अ, परिवारातून आहे आणि जेव्हा त्याचा मेरिट लागला, त्याचं result आम्हाला कळला की तो पोलीस झालाय, तेव्हा आम्ही मी तर माझ्या मनाला म्हणले की अ, सुनील सरांनी आमच्या हिऱ्याला चमकवलं, त्यांनी पोलीस झाला. आमची पूर्ण आशा त्याच्यावरती होती, आमच्या परि परिवाराची पूर्ण आशा त्याच्यावरती होती. ते ऐकून अ, मला खूपच आनंद झाला. आनंदातून ते अश्रूही निघाले बाहेर. अ, जेव्हा तो इकडे academy मध्ये होता तेव्हा मी मा मला दोन मुली आहेत लहान, तेव्हा मीही कामाला जायचे, माझे हजबंडही कामाला जातात, कंपनीमध्ये सुपरवायझर होते. अ, त्याला कुठल्याही अ, म्हणजे पैशाची कुठलीही अडचण जरी असली तेव्हा मी त्याला खूपच मदत केलेला आहे. आणि अ, हा माझा भाऊ, हाही त्याला खूपच अ, मदत केलाय, माझ्यापेक्षा जास्त हा त्याला मदत केला, ह्याच्यामुळं तो पोलीस झाला आज आम्हाला असं वाटतं.